मला आवडतं.
सो गाईज, प्रतीकने मला हे व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट दिलेलं आहे. कालपासून गाडीमध्ये बघते मी की मला दिसतंय. चला आता ओपन करू.
सोमवारपासून लपून ठेवलंय, सोमवारपासून.
आम्ही जळगावला होतो तेव्हा आलेलं आहे गाडी गिफ्ट आहे. हो हो.
ते आत आत नाही, नाही, ते नाही काढायचं.
काढू काय ना? हे काढू का मग?
हा.
पॅकिंग बिकिंग करून आणलं होतं का?
हम्म.
का त्यांना त्याचे हे सांगितलं होतं की पॅक करून द्या? हे पा, मस्त एक्साइटिंग.
तर असं ओपन कर. हा, असं ठेव.
हा.
व्यवस्थित ओपन.
बरं, बाहेरच काढू ना?
तसंच आहे ते, तसंच आहे.
बाहेर. हा, निघाला निघाला निघाला. ओ, <laughs> चार पाच गिफ्ट आहे इथे. काय नाही. अरे, इथे इथून पडलं का ते असं? हा, हे पा. ला, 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 ला. हे घे तुला थोडंसं.
असं असं इकडनं असं पडायला पाहिजे, पण काय ते झालं नाही.
हे तू करून घेतलं होतं का त्यांच्याकडनं?
हम्म. ते असं चुकीचं ओपन केलं तू.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चला. हा, असं नाही आहे बघ, असं आहे ते.
ते असं
जाऊ दे. हा, मस्त पडलं अंगावर. चलो, आता याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, बापरे, पाच, सहा, सात, आठ, इतके याच्यात.
मग 7 ते 14 मध्ये किती डेज असतात?
बरोबर आहे ना. हे काय लिहिले? Happy propose day, happy teddy day, happy kiss day, happy hug day, happy rose day आणि happy promise day, chocolate day. याच्यात कॅडबरी असेल नक्कीच. आणि हॅपी व्हॅलेंटाईन डे. ये मस्त.
आवडलं का? म्हणलं सगळे एकाच दिवशी द्यायचं आपण.
हा, सगळ्यात पहिले कोणता डे आला होता का एक एक ओपन करू?
ते नाही लक्षात आता मला.
चालो, ठीक आहे. मग आता पहिले सगळ्यात पहिले चॉकलेट ओपन करू.
हा.
चॉकलेट, हॅपी चॉकलेट डे. मला वाटतं मी कात्री इथे ठेवली, ती घेते का? <laughs> एकदम भारी आहे बघ प्रतीक, मला खूप आवडलं. एवढी बिचारी मी तयारी करते केव्हाची, सार्थक झालं.
थोडंसं अंगावर पडलंय.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
पूर्ण फाडू का राहू देऊ?
हम्म?
हे राहू देते फक्त रोज डे वगैरे याचं.
हा.
आणि ते कागद वगैरे टाकून देते. मग काय करू?
कागद राहू दे ना.
अरे, कागद निघत नाही ना तसा, मग खूप चिकट चिकट पट्टीने चिटकवलंय.
ओके.
कागद फाडायला लागेलच प्रतीक.
बर.
हा, पहिलं चॉकलेट निघालं आहे. When coffee met cacao, काय म्हणतात त्याला?
When coffee met cacao.
Cacao, okay. Single India.
वेगळीच Cadbury आहे.
हो. वेगळंच आहे. गोल्ड अवॉर्ड विनर ब्रँड. पहिलं मिळालं आहे चॉकलेट. हॅपी चॉकलेट डे. या, हे घे, त्याच्या बॉक्समध्ये ठेव ना एक. याच्यावर राहू दे, चल. हा.
एक मिनिट. असं होतं उघड.
अच्छा.
उघड पडत.
हा, कसं उघडू?
एक मिनिट थांब.
हा, ओपन करू?
थांब एक मिनिट. हे ह्याच्यासाठी मी इथं ओपन करणार होतो. आता हातात धर आणि सरळ पकड आणि पटकन वर घे.
ओके.
फायनली ते मला असं पाहिजे होतं.
बापरे, एवढं करतो काय?
अरे, जायचं आपल्याला बाहेर, बाहेर जायचं आपल्याला.
पलंग साफ करायला लागेल. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो. बेस्ट होतं पण हे. चला, टेडी चॉकलेट झालं आणि आता हॅपी प्रॉमिस डे.
ओके, चॉकलेट झालं का?
त्याच्यावरच राहू दे ना, म्हणजे गिफ्ट दिसतील ना काय काय.
त्याच्यावर का खाली ते ठेव.
वर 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 राहू दे. हा, हो, प्रॉमिस डे ला प्रॉमिस केलेलं आहे.
होई, एवढे.
Oh my God, reasons to stay mine forever. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, एकूण सात प्रॉमिसेस केलेले आहे.
मग?
I promise to stay quiet.
नंतर वाच.
Okay, मस्त आहे.
एवढा मोठा होईल व्हिडिओ.
मी वाचले नंतर. हे तू सांगितलंय का काय काय लिहायचंय असं?
नाही, त्यांनीच लिहून दिलं.
अच्छा, ओके. हे प्रॉमिस डे झालं आणि आता नेक्स्ट आहे प्रपोज डे. प्रपोज डेचं काय आहे बघू. आता सांग, कुठून केलं होतं, काय केलं होतं?
आणि ते नंतर सांगणार मी. आज पहिलं तू गिफ्ट ओपन कर, मग गाडीत जाताना सांगतो.
अच्छा. फार चिटकवलंय ना त्याने व्यवस्थित.
प्रपोज अवघडच असतं ना.
<laughs> प्रतीकने केलं होतं बाबा.
अरे बापरे, काय? Will you be my Valentine? Okay. आणि get ready for a year filled with corny gesture and silly jokes. Corny gesture and silly jokes. आता हे काय आहे? हे फिरवायचं आहे का?
हा, इथे लिहिलं होतं ना, येस
हा हा, हे बघ.
अ मिलियन टाइम्स.
हा, can I even say no असं होतं. आणि yes yes yes, 100% yes yes, a million times, for you always. Promise day केलेलं होतं ना, मग प्रश्न विचारला, can I even say no.
मी तुला बोललो ना, will you be my Valentine, त्याचा आन्सर होता yes a million times.
हा, त्याचं उत्तर येते yes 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 yes, a million times, for you always असं लिहिलं होतं प्रॉमिस डेला. मस्त आहे.
अच्छा.
मी प्रपोज डेच होतं ते. प्रपोज करताना विचारत नाही ना रे, विचारताना रे ते तो.
मी स्वतः बनवणार होतो, पण काय जमलं नाही कामामुळे यावेळेस.
हा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ते पा, हॅपी किस डे.
शेवटी आहे, शेवटी अहो.
किस डे मध्ये काय बघू आता.
किस दिलं की काय मी?
हे काय?
काय माहिती.
रिंग फॉर अ किस, म्हणजे असं, ओ my God, ring म्हणजे असं किंवा इकडे यायचं आणि किस करायचं असं आहे.
अच्छा.
रिंग फॉर अ किस म्हणजे जसं आठवण आली की बेल द्यायची आणि मग किस करायचं असं आहे ते.
अच्छा, ओके ओके.
हा चल, हे बघा, समजा असं ठेवलेलं असतं, असं असं जर घंटा वाजली की इकडे यायचं, हा घंटा वाजली की इकडे यायचं, हा, असं आहे ते, असं रिझन आहे त्याचं.
मग तुला बोलायची गरज नाही ना.
हा, फक्त असं असं करायचं असतं. हा, व्हेरी गुड. आता हे काय आहे? Happy rose day. इथे काय? ओय, हॅपी, इथे काय लिहिलंय? Shower of love.
उलट करतेस का तू?
My God, rose petals होते. तुला माहिती होतं काय असं म्हणून?
मग घाबरलो, डोळे बंद झाले माझे 2 मिनिटं. पण हे उलट होतं का सरळ होतं?
नाही, असंच उघडायचं होतं एका झाकण इकडे. बाबा, आता मध्ये कसं जायचं? म्हणजे एकदम असं टाईट पॅक केलं होतं रे प्रतीक.
एवढं चांगलं सगळं.
सगळं छान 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 कसं काय राहील?
शॉक पाहिजे ना तुला, राहू दे ते तसंच.
मस्त होतं पण. बाबा बाबा, पेटल्स बघ काय झालंय.
हा ना, 4-5 दिवस ठेवलं होतं ना त्याला.
नाही, चला, आता हॅपी हग डे.
लय बाई. हा हा.
टेडी बिअर दिला त्यांनी. ते टेडी बिअरला हग करायचं असं आहे का? आणि लिहिलं पण आहे, लिहिलं पण आहे.
काय नाही याच्यावर आहे बघ.
हा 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 This is your own little hug. छोटासा असं असं दाखवलंय. Give it a squeeze whenever you need one, and for those really big hugs, I am always around. असं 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 करा सांगितलं. छोटू टेडी बिअर, छोटू छोटू, रेड कलर.
आवडलं तुला?
हा, छान आहे. आता कोणतं गिफ्ट राहिलं? हे बघ, हे राहिलं. हॅपी टेडी डे, टेडी. हा हा रेड कलरचा छोटू टेडी बिअर आहे. हे मस्त आहे. आपण मोठा टेडी बिअर घेऊन दे मला.
दे ना, दे ना.
हा, एकदम छान आहे छोटू. हे आपण याचं इथे ठेवू शकतो असं इथे. त्यात काही नाही आहे. आता सगळ्यात महत्वाचं आणि शेवटचं, last but not the least.
शेवटचं राहिलं का? Okay.
Okay, happy Valentine Day. चला, last but not the least. आपण 9 इथेच वाजवलेत.
जाऊ दे.
अजून आम्हाला जेवायला जायचंय बाहेर मस्त. You are my funniest comedian.
<laughs> त्याच्यावर आपण आपला फोटो लावून लावू शकतो असं.
अच्छा. ओपन. हा, इकडनं रे. अच्छा, म्हणजे इथे इथे फोटो लावायचे. हे बघ रे प्रतीक, वेगवेगळे आहे.
हा, फोटो लावून असं असं इथे हे ठेवलं की त्याच्यावर.
हा. इथे ठेवायचं आणि याच्यावरती असे फोटो ठेवायचे आहेत काय?
हा, वर आणि वर खाली का का असंच असतंय? एक मिनिट.
त्यांनी सांगितलं बघतो होते
कोणी?
की व्हिडिओ मोठा झाला असं.
अरे नाही का बाई, मेल चालय.
हो का? हे बघ, असं ठेवायचं. हा, असं आहे ते. आपण बाहेर जेव्हा टीव्ही युनिट बनवू ना, तेव्हा ठेवू त्याच्यावर.
हे तिरकं काय आहे? तिरकं काय आहे पण हे?
You are my funniest comedian.
अशा आपण एकावर एक ते ठेवू शकतो.
हा, अच्छा.
बघ ना, सगळंच आहे.
हा ना, मग तेच तर वाचते ना. You are my best travel partner. You are my spacious gossip partner. You are my craziest dance partner. Dance केलाच नाही आपण तसा तसं.
केलाय केलाय, गाडीत केला होता नाही आपण.
हा, थोडासा केला होता. You are my cutest ice cream shaper. Sharer आहे रे, सॉरी, शेअरर आहे.
ठीक आहे, पण शेअर नाही का तू खरंच?
शेपर म्हटलं.
तुला मी माझी आईस्क्रीम देते, तू मला तुझं आईस्क्रीम देत नाही. बकवास असतं कारण तुझं ice cream. You are my best tribal partner.
ए गप्पे, बकवास नसतो.
छान होते, मस्त होते. आता कुठून घेतले होते?
सांगतो गाडी जातो, चल.
तर आता आम्हाला जायचंय, आता आम्हाला जायचंय मस्तपैकी बाहेर जेवायला.
जेवायला जायचं आपलं.
सो उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघा. Stay tune.
चल.